नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या अनन्या दीदीचा वाढदिवस आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहोत खारेगावला त्यांच्या घरी अनन्या दीदीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर चला आमच्यासोबत अनन्या दीदीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. त्याच्यासाठी दुर्वा पण तयार झाली आहे. ही बघा दुर्वा, हाय ग.
हाय.
आम्ही चाललो सांग.
चाललो.
अनन्या दीदीचा बर्थडे साजरा करायला. तुम्ही पण या.
पण आहे.
चला तर मंडळी, आता आम्ही उबर बुक केलेली आहे. चला तर मंडळी, आता आम्ही उबर गाडी बुक केलेली आहे, त्यातून आम्ही बसून डायरेक्ट अनन्या दीदीच्या घरी जाणार आणि मग दाखवणार तुम्हाला दीदीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन. चला तर आमच्यासोबत खारेगाव कळवायला. दुर्वा पण आमची छान तयार झाली. इकडे बघ दुर्वा.
Bye bye.
Bye. दुर्वा बाय करते, छत्री घेऊन तयार झालेली आहे ती. आणि दुर्वाचा बाबा ओला बुक करतोय. ओला बुक केली आहे. आता झाला आमचं. आता आम्ही लाईटी बिटी बंद केलो आणि आम्ही चाललो आता पुढच्या प्रवासाला. चला तर आता आम्ही चाललो लिफ्टने. आम्ही चाललो आता लिफ्टने खाली ग्राउंड फ्लोअरला.
Bye bye.
Bye bye. Durva bye bye करतोय. रिक्षाने आता आम्ही जाणार मालाडवरून कळव्याला. ये गाव डोळ्यात बिळ्यात घालून. बाय गो.
Bye bye.
आता आम्ही चाललो मालाडवरून कळव्याला, खारेगाव नाका दत्तवाडी. मंडळी, आता आम्ही मालाडवरून निघालो. 6:26 झाले. आता बघूया किती वेळ होतो तो तिकडे पोचायला कळव्याला. मंडळी, आता आम्ही चाललो आरेमधून. मस्त ही झाडं आहेत बघा, सुंदर असा झाडांचा परिसर आहे. वनराई. चला तर मंडळी, आता आम्ही पोचलो कळव्यात. आता थोड्याच वेळात दीदीच्या घरी जाऊ आम्ही, दुर्वाच्या आतूच्या घरी. रिक्षातून उतरलो आणि आता आम्ही चाललो अनन्या दीदीच्या घरी. चल जाऊया आपण पटापट, पाऊस आला. अनन्या दीदीच्या घरी आलो, अनन्या दीदीचा बर्थडे करायला. पाऊस पडतोय बाहेर, हा बघा. आता जरा बरं केलंय. दीदीच्या घरी पोचलो. दीदीचा बर्थडे सेलिब्रेट करायला सुरुवात केला. केक ठेवणार आणि मग ओवाळायला सुरुवात करणार.
जिओ हजारो साल.
हे पण कसे
काय सांगते आईला?
आज सगळे हिरवे हिरवे मोर होऊन आले. तयारी ना जेवल्यानंतर
जिओ हजारो साल.
बाबू, आता तू बोल, प्रियाजी प्रियाजी आशीर्वाद द्या. मी कोण आहे बाबू? प्रियाजी प्रियाजी.
केक कापून झालेला, आता गेम खेळतायत सगळेजण. चला बघूया.
काय पासिंग?
तिकडे बर्थडे गर्लला गिफ्ट देत आहेत सगळेजण.
पासिंग टू पासिंग खेळतोय. ज्याच्यावर हे उशीर तो आउट होईल. आणि तुम्ही काय करणार तर काय नाही. करणार मला माहिती पोरं काय.
दोन साईडला लाईन
आवाज वाढव, आवाज वाढव.
हा लाईनीत होती. आबा रिमोट इकडे.
आवाज, आवाज.
तो रिमोट आहे. ए आबा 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 रिमोट. काळा रिमोट. हा टीव्हीचा.
व्हायचंय बाळांनो.
वाढव.
त्यांना गेमच नाही कळणार.
बाबा रिमोट टीव्हीचा रिमोट नाही वाढतो ना? हो टीव्हीचाच वाढतो.
ज्याच्याकडे पिलो असेल हातात पकडायची पिलो, हातात
हातात पकडा.
नंतर म्यूट करायचं ना? म्यूट करा. कर कर म्यूट. झालेला आहे आणि आता थोड्या वेळाने गेम संपला की छोले भटुरे आणि बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि ते सगळं सुरू होणार खायचं.
सचिन काकांना बोलवा जरा.
त्याचा याच्यावर टी शर्ट वरती काहीतरी आहे ना.
अरे थांबला
दुर्वा काय करते? उलट घातलं.
पनीर पुलाव, पनीर पुलाव
काय करते दीदी? वाव सांगते. दीदीचा क्राऊन तू घातला. अरे बापरे, तुझ्या दीदीला. अरे अरे अरे, दीदीला हॅपी बर्थडे केला. हॅपी बर्थडे का दीदीला? हॅपी बर्थडे कोण बोलणार? बर्थडे कोण बोलणार? काय करते? बलून फुटेला.
तरी नशीब समोर आता बिल्डिंग वगैरे झालंय, नाहीतर आहे ना त्या गरम खिडकीवर असं उभं राहून.
जायचंय, बाबाने रिक्षा बुक केली. अनन्या दीदी bye.
Bye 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 bye.
Ananya दीदी काय ड्रॉइंग करते.
मारलं पण राहत नाहीये.
जाऊया, आली रिक्षा. मी जाऊ, बाय बाय बाय.
आता चाललो आम्ही घरी. चला तर आता आम्ही निघालो ओम दत्तकृपा सोसायटीमधून घरी मालाडला उबर ऑटोने. आमची ऑटो आली असेल, चला बघूया. दुर्वानी येते, दुर्वा काकांबरोबर येते. आम्ही तसं पुढे जातो, तोपर्यंत पुढे जातो आम्ही, बघूया. चला तर आमची आता रिक्षा आलेली आहे, आता आम्ही बसणार आणि जाणार. आणि बाय बाय.
बाय.
या रक्षाबंधनला या.
Bye bye.
हो, दिवो आतू पण आली.
हा बसलो हा बघ.
मंडळी, बर्थडे सेलिब्रेट करून झाल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.